नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला अशी छानशी बाही शिवून दाखवणार आहे. तर ही ब्लाऊज पीस प्लेन आहे, याच्यावर खूप अशी चमक शायनिंग आहे. तर तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने ही बाही शिवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, किती छान इथं बाही मी शिवून तयार केलेली आहे. तर याच बाहीचं कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर ही पट्टी आहे ती समोरचा गोट लावण्यासाठी काढलेली आहे आणि ही बाहीसाठी काढलेली आहे. अशी मोठी एक आणि छोटी एक मी पट्ट्या काढलेल्या आहेत. तर बघा कशा पद्धतीने बाही शिवून दाखवणार आहे. तर इथं मी बाही अगोदर कट करून घेतलेली आहे. तर इथं बाहीचे माप मी सांगणार आहे. बाही लांबी आहे 5.5 इंच, तर 4.5 इंचाची बाही होती. बाहीची घडी घ्यायची आहे 8 इंच, दंडघेर घ्यायचा आहे 5 इंच, दंडघेर आहे 2 इंच, शिलाई मार्जिन ठेवायचे आहे. तर 7 इंच मी पूर्ण घेतलेला आहे. बाही लांबी आहे 5.5 इंच, दंडघेर घेतलेला आहे पूर्ण समोरच्या बाजूनी 7 इंच आणि इथं खाली कमी करायचं आहे 2.5 इंच. बाही घडी टाकलेली आहे 8 इंचावर आणि बाहीला आकार देऊन मी बाही कट करून घेतलेली आहे. तर इथं असा मी एक पूर्णपणे बघा बाहीपेक्षा जास्त लांबीचा कपडा इथं घेतलेला आहे. तर या कपड्याला मी सेंटरमधून मुळपून घडी टाकलेली आहे एक. तर आता खालच्या साईडने बघायचं आहे 4.5 इंच अंतर मी दोन्ही साईडला सोडणार आहे. तर तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने ही बाही शिवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका. खालच्या साईडला मी 4.5 इंच अंतर सोडलेलं आहे आणि आता वरच्या साईडला जेवढा कपडा आहे तेवढ्यात मी चुन्या टाकून घेणार आहे. तर बघा दोन्ही साईडला मी 4.5 इंच अंतर सोडलेलं आहे. तर किती छान बाही तयार होणार आहे. तर 4.5 इंच जिथं आलं होतं तिथून असे हे प्लेट टाकून घ्यायचे आहेत. प्लेट टाकत असताना पूर्णपणे मी प्लेट मुळपून घेतलेला आहे, अशा छोट्या छोट्या चुन्या टाकलेल्या नाहीत. पुन्हा अंगात घातल्यानंतर ही बाही एकदम सुंदर दिसणार आहे. तर अशा पूर्णपणे या साईडला 4.5 इंच अंतर जिथपर्यंत मार्क केलेला आहे त्या ठिकाणापर्यंत असे प्लेट टाकून घ्यायचे आहेत. प्लेट टाकत असताना प्लेट हे व्यवस्थित टाकायचे आहेत, एक समान प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर जिथपर्यंत 4.5 इंच अंतर आहे तिथपर्यंत मी असे प्लेट टाकून घेतलेले आहेत. तर आता दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने प्लेट टाकायचे आहेत, पण विरुद्ध दिशेने टाकायचे आहेत. आता या साईडचे प्लेट इकडच्या साईडने पडू द्यायचे आहेत बघा, आणि अगोदरचे त्या साईडने पडले होते.
तर 4.5 इंच अंतर इथं बरोबर धरायचं आहे. कपडा हा रुंदीला जास्त होता, 7-8 इंचापर्यंत हा कपडा होता. तर मी साईडला थोडंसं अंतर सोडलेलं आहे. एका कडकून जर प्लेट टाकले तर बाही पुन्हा तिथं बाही ठेवून शिवत असताना त्या ठिकाणी प्लेट हे व्यवस्थित पडणार नाहीत, म्हणून मी साईडला थोडंसं अंतर सोडलेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला अशी बाही शिवायची असेल तर एक महत्त्वाची टिप्स सांगत आहे, तर हे लक्षात ठेवा. बाही लांबी जास्त घ्यायची आहे. बाहीची लांबी 5.5 इंच आहे, तर तुम्हाला त्या ठिकाणी 1.5 इंच कपडा हा जास्त घ्यायचा आहे रुंदीला, कारण की फुगा बाही शिवत असताना कपडा जर तुम्ही बाहीच्या बरोबर घेतला तर अंगात ब्लाऊज घातल्यानंतर फुगा हा थोडासा वरच्या साईडला आल्यानंतर बाही कमी पडत असते. त्या अस्तरवर बरोबर माप टाकायचे आहेत आणि मेन फॅब्रिकवर कपडा हा वाढवून घ्यायचा आहे, तर तुमची बाही कधीच कमी पडणार नाही. आणि गोपी बाहीला अशा फुगा बाहीला जर तुम्हाला गोट लावायचा असेल तर समोरच्या बाजूनी थोडासा मोठा गोट लावायचा आहे. छोटा गोट लावला तर तो वरी सरकतो आणि जरा पसर गोट असेल तर तिथं ती बाही एकदम छान बसते. तुम्हाला अशी ही टिप्स आणि ट्रिक्स लक्षात ठेवायची आहे. तर इथं दोन्हीही साईडनी प्लेट टाकून झालेले आहे, तर बाहीचा सेंटर बरोबर कट करून घ्यायचा आहे आणि दोन्हीही साईडला अंतर बघायचं आहे की 4.5 इंचापर्यंतच प्लेट टाकलेले आहेत का, जर जास्त टाकलेले आहेत तर तिथला एखादा प्लेट उसवून घ्यायचा आहे. प्लेट टाकलेल्या दोन्हीही सेंटरला असे कट देऊन घ्यायचे आहेत बरोबर. आणि अस्तर बघा आता उलट बाजूने ठेवायचं आहे. तर अस्तरलाही मी दोन्हीही साईडला मध्यभागी कट दिलेले आहेत. तर ते कट दिलेले दोन्हीही सेंटर एकमेकावर ठेवून अशी बाही समोरच्या बाजूनी शिवून घ्यायची आहे. अगोदर मी इथं बाहीला समोरचा आकार देऊन कट करून घेतलेला आहे, पण तुम्ही असं करू नका. तुम्ही जर नवीनच अशी बाही शिवत असाल तर तुम्हाला फक्त पाठीमागचाच आकार द्यायचा आहे बाहीचा. आणि अशी बाही शिवून झाल्यानंतर पुन्हा समोरच्या बाजूला जे आकार येईल त्या ठिकाणी थोडंसं खडून मार्क करून घ्यायचं आहे आणि त्यावर शिवून घेऊन पुन्हा तिथलं अंतर कट करून घ्यायचं आहे आणि मग बाही जोडायची आहे. असं केल्याने तुमची बाही चुकणार नाही. तर मी इथं बाहीला आकार देऊन बाही कट करून घेतलेली आहे. तर माझी बाही ही बरोबर येणार आहे. तर तुम्हाला बाही कसं जोडायचं आहे तेही जोडून दाखवणार आहे. तर समोरच्या बाजूने शिवून झाल्यावर आता साईडनेही बरोबर शिवायचं आहे. असं शिवत असताना साईडला दोन्हीही साईडला प्लेट टाकून 4.5 इंच अंतर उरलेलं होतं, तर त्या ठिकाणी कपडा हा प्लेन आला पाहिजे, त्या ठिकाणी चुन्या येऊ द्यायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने ही बाही शिवून घ्यायची आहे. बाही शिवत असताना खालच्या मेन फॅब्रिकला खेचायचं नाही.
तर अशी ही बाही इथं शिवून घेतलेली आहे मी. तर बघा तुम्हाला सव्वाशी केल्यानंतर बाही कशी शिवून तयार झाली आहे तेही समजणार आहे. तर बाही शिवून झालेली आहे इथं. तर दोन्ही साईडला बघा प्लेन अंतर आलेलं आहे, असं इथं चुन्या वगैरे पडलेल्या नाहीत. तर उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. बघा असं थोडासा उरलेला कपडा मी बरोबर बाही कट करून घेतलेली आहे इथं. आता समोरच्या बाजूने काय करायचं आहे, मी आणि एक जे छोटी पट्टी काढलेली होती ती पट्टी घ्यायची आहे. आता इथं मी पट्टी घेतलेली आहे, ती रुंदीला 3 इंच घेतलेली आहे आणि लांबीला जेवढी बाही आहे तेवढी घ्यायची आहे. समोर लावण्यासाठी जी पट्टी घेतली होती ती सव्वाशीच ठेवली, ती तशीच पट्टी उचलून मी या बाहीला खालच्या साईडने जोडून घेतलेला आहे. तर ती पट्टी पुन्हा मुडपून वरी गोट घालत असताना ती सव्वाशी येणार आहे. तर उलटा सव्वाशी कपडा याच्याकडेही आपल्याला बाही शिवत असताना लक्ष द्यायचं आहे. कधी कधी चुकून काय होतं, आपल्या हातून उलट बाजूने आपण कपडा लावतो, मग त्या ठिकाणी उलटी बाजू ही वरी येते आणि सव्वाशी असलेली बाजू ती खाली जाते. तर इथं अशा पद्धतीने मी हा गोट इथं मारून घेणार आहे समोरचा. तर समोरचा गोट मारत असताना मी मोठा गोट मारत आहे. बघा पट्टी अशी छानशी मोठी इथं तयार होणार आहे. तर गोट मारत असताना समोरचा व्यवस्थित मारायचा आहे. जिथं आपण अस्तर जोडून घेतलेलं होतं त्या ठिकाणावरच या पट्टीची शिलाई आली पाहिजे. जर प्लेटावर शिलाई गेली तर प्लेट तिथले व्यवस्थित दिसणार नाहीत. तर पट्टी लावून झालेली आहे या ठिकाणी. समोर ही पट्टी शिवून झालेली आहे. तर साईडने उरलेला कपडा बरोबर कट करून घ्यायचा आहे. तर आता काय करायचं आहे, समोरच्या बाजूने मी एक लेस लावून घेणार आहे. तर या बाहीलाही फिनिशिंग खूप छान येईल आणि बाहीचा लुक ही असा उठून दिसेल लेस लावल्यानंतर. तर मी इथंही अशी लेस लावणार आहे. तर समोरच्या बाजूने थोडंसं अंतर सोडायचं आहे आणि पुन्हा लेस लावून घ्यायचे आहे. एकदम कडेने मी लेस लावत नाही. तर बघा थोडंसं अंतर सोडलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही लेस लावून घ्यायची आहे. तर कोणालाही जमेल अशी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या बाहीची कटिंग आणि स्टिचिंग इथं दाखवलेली आहे.
तर किती छान बाही इथं तयार झालेली आहे आणि ही बाही अंगात घातल्यानंतर तर एकदम सुंदर दिसणार आहे. तर या दोन्हीही बाह्या इथं शिवून तयार झालेल्या आहेत. तर ब्लाऊजला ही बाही कशी जोडायची आहे ते दाखवणार आहे. शिवलेला ब्लाऊज मी इथं खाली ठेवलेला आहे आणि समोरचा पार्ट हा बघा माझ्या समोरच्या बाजूला आहे आणि मागचा पार्ट हा इकडच्या माझ्या समोर आहे. तर समोरचा जो पार्ट आहे त्या साईडला खोलगट बाजू गेली पाहिजे आणि जी आपली उथळ बाजू असते पाठीमागची ती पाठीमागच्याच भागाला आली पाहिजे. तर मी सेंटरमधून बरोबर बाही जोडून घेतलेली आहे. असं बरोबर माप घेऊन बाही जोडला तर बाही कुठेही कमी पडणार नाही. तर किती छान इथं बाही जोडून झालेली आहे आणि बाहीला कुठं कपडा कमी पडलेला नाही किंवा जास्तही झालेला नाही. तर सेंटरपासून आता दुसऱ्या साईडलाही मी बाही जोडत आहे. मी कुठलाही ब्लाऊज शिवत असताना बाही ही सेंटरमधूनच जोडत असते. असं बाही जोडल्याने तुमची बाही कमी जास्त होणार नाही. या साईडला पण बाही बरोबर जोडून झालेली आहे, कपडा कमी किंवा जास्त झालेला नाही. तर किती छान ही फुगा बाही इथं जोडून झालेली आहे बघा. तर याची मी इथं फिटिंग ही करून घेतलेली आहे. या ब्लाऊजच्या गळ्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, तर तिथे जाऊन बघा. आणि बाही डिझाईन कशी झाली आहे ते सांगायला विसरू नका. तर किती छान बाही इथं मी शिवून तयार केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.